कथेचं शीर्षक आहे पाणी. लेखक आहेत व्यंकटेश माडगूळकर. त्यांच्या गोष्टी घराकडील गोष्टी घराकडील ह्या संग्रहामध्ये ही कथा समाविष्ट आहे. ऐकूया. पाणी. माझ्या बालपणी माझ्या वडिलांची बदली एका गलिच्छ गावी झाली. दक्षिण महाराष्ट्रातील एका दरिद्री संस्थानातील हे गाव फार दरिद्री होतं. तिथली बहुतेक घरं ओबडधोबड बांधणीची, अंधारी आणि ओल असलेली होती. रस्ते वेडेवाकडे आणि दगड फुपाट्याने भरलेले होते आणि त्या गावाला आकार कसा तो नव्हताच. कचऱ्याचा ढीग पडावा तशी ती घरं कुठेतरी पडली होती, इतकंच. त्या जुनाट घरांच्या शेवाळलेल्या भिंती जागोजागी ढासळल्या होत्या. जागा मिळेल तिथे निवडुंगाचे फड वाढले होते. सांडपाण्याची गटारं उघडी वाहत होती आणि अशा कुरूप गावात लोक राहत होते. रोजचे व्यवहार उरकत होते. आपलं गाव घाणेरडं आहे याची जाणीव त्या बापड्यांना नव्हतीच. आपापल्या परीने ते त्या गावावरती खुश होते. हे सगळं माझ्या आईने सहन केलं असतं, पण बायकांच्या दृष्टीने भयंकर म्हणजे त्या गावात पाणीच नव्हतं. तिथे विहिरी नव्हत्या, आड नव्हते, फक्त गावापासून दूरवर ओढा होता. गावातील पुरुषांचे दिवसातील महत्त्वाचं काम पाणी भरणं हेच होतं. सकाळ झाली की मोठ्या मोठ्या आकाराच्या लोखंडी घागरी खांद्यावर घेऊन लोक ओढ्यावर जात, झऱ्याशी पाळी लावीत आणि दहा बारा खेपा घालून दिवसाचं पाणी भरून टाकत. या दुर्दैवी गावातील रहिवाशांचा बराच वेळ आणि बरीच शक्ती केवळ पाणी भरण्यात खर्च होत असे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र जेव्हा संधी मिळेल तेव्हा ते पाणी भरत, धुणी धूत, आंघोळी करत, भांडी घासत. माझ्या आईला हे फार कठीण वाटलं, फार त्रासदायक वाटलं. सुदैवाने आम्हाला राहण्यासाठी जे घर मिळालं होतं ते ओढ्यापासून थोड्याफार जवळच होतं. तरी पण तिथून घरापर्यंत जड घागरी वाहून आणणं सोपं नव्हतं. बायकांना ते भारीच होतं. पण माझ्या वडिलांना पाणी भरणं शक्य नव्हतं. त्यांना दम्याचा विकार होता. दम्याने पोखरलेल्या त्यांच्या देहाला पाण्याच्या घागरी वाहणं अगदीच अशक्य होतं.
शिवाय सकाळी लवकर उठून ते कचेरीत जात, दुपारी अगदीच जेवणापुरते घरी येत आणि पुन्हा परत जात. ते संध्याकाळी उशिरा माघारी येत. त्यामुळे माझ्या आईलाच पाणी भरणं आवश्यक होतं. माझे वडील जरी चांगले सशक्त असते ना, तरीसुद्धा असलं काम तिने त्यांना करू दिलंच नसतं. आम्ही सागरी भावंड लहान होतो, फार लहान होतो. वडील कचेरीत गेले की घराला बाहेरून कडी घालून आई पाण्याला जाई. तेव्हा बहुधा आम्ही झोपलेले असू. क्वचित आमच्यापैकी कोणीतरी जागं होई आणि मग बंद दाराशी बसून आम्ही सर्वजण रडून रडून गोंधळ करत असू. मला थोडंफार कळत होतं. स्वतः रडत रडत मी माझ्या तान्या भावंडाला समजावे. घरात एकच कल्लोळ होई. आसपास शेजारपाजार काही नव्हतं, त्यामुळे कोणी येत जात नसे. पुष्कळ वेळा तास दोन तास असं रडून दाराशेजारीच एकमेकांच्या गळ्यात गळे घालून आम्ही झोपी जात असू. धुणं पाणी आटोपून जेव्हा आई माघारी येई तेव्हा दार उघडताच मांजराच्या पिल्लांप्रमाणे झोपलेली आपली पोरं तिला दिसत. ती रडून रडून झोपी गेली आहेत हे ती उमगून घेई. आणि मग मग माझी आई फार कळवळे. आम्हाला जवळ घेऊन एकटीच रडत बसे. हो, मला ते सगळं सगळं नीट आठवतंय. भिंतीला लोणा चढलेल्या त्या अंधाऱ्या घरात आम्हाला पोटाशी धरून डोळे गाळणारी आई मला तशीच्या तशी डोळ्यांसमोर दिसते. कधी कधी तिची अर्धशिशी उठे. इंगळीने नांगी मारत राहावं तशा वेदना होत. तरीही विव्हळत वरचेवर एक भुवई चिमटीने दाबत ती पाण्याच्या जड घागरी वाहत राही. घरात चुलीतल्या लाकडांचा धूर कोंडलेला असे. ओलीमुळे कुबटलेल्या अंथरुणात पांघरुणात मी घुसमटून पडे आणि धडधडत्या छातीने बाहेरून लावलेली कडी केव्हा उघडते त्याची वाट बघत राही. जसजसा दिवस डोक्यावर येई तसतशा आईच्या वेदना वाढत. तशा स्थितीत तिला काही करणं अशक्य होई आणि मग पाणी भरणं टाकून ती जमिनीवर पडून विव्हळत राही, लोळत राही. ते मला बघवत नसे. तिच्या तोंडाशी तोंड नेऊन मी आई, आई ग आई अशा हाका मारत राही. भीतीने मला रडू येई आणि मग माझी आई मला पोटाशी घेऊन म्हणे, अरे मला काही झालेलं नाही, मी मरत नाही आहे, कुणीतरी ठार मारल्याशिवाय मी अशी मरणार नाही आहे.
खरोखरच तशा वाईट स्थितीतही माझी आई चांगली मजबूत होती, टिकाव धरून होती. आई बापाघरी कमावलेलं तिचं शरीर सारखं झगडत राहिलं होतं. गरिबीतही तिने आपला स्वाभिमान जागा ठेवला होता, धीर खचू दिला नव्हता. खरोखरच ती फार धीराची बाई होती. माझ्या वडिलांचं सारं या विरुद्ध होतं. ते शरीराने फार दुबळे होते आणि मनाने फार मवाळ. वाळल्या पाचोळ्यावर पाय न देणारे होते, भिडस्त होते. हे सारं माझ्या आईला न पटणारं होतं, न आवडणारं होतं. पण तिने कधी वडिलांचा राग केला नाही, त्यांच्याविषयी अनादर दाखवला नाही. तशा दुबळ्या माणसाबरोबर तिने संसार गाडा ओढला. पण हे खरंय की वडिलांच्या मवाळ स्वभावाची आईला खूप चीड येत असे. त्यांनी कणखरपणे वागावं, भिडेपोटी कुणाकडून ते चेपले जाऊ नयेत असं तिचं म्हणणं होतं. पण पण वडिलांना ते कधी पटलंच नाही. ते म्हणत, गरिबाला स्वाभिमान परवडत नाही आणि माझा हा स्वभावच असा आहे, काय करायचं त्याला. रोज सकाळी उठून वडील कचेरीत जात. ते इतक्या लवकर का जातात ते आईला कळत नसे. विचारलं तर कामं पडली आहेत गं खूप, ती उरकण्यासाठी जातो असं सांगत. आईला खरं वाटे आणि लवकर उठून ती आंघोळीचं पाणी तापवी, चहा करी. वडील निघून जात आणि दाराला बाहेरून कडी कुलूप लावून आई धुण्या पाण्याला निघून जाई. असा कार्यक्रम कित्येक दिवस सुरू होता. एके दिवशी तोंडाला तोंड दिसत नव्हतं अशा वेळेला घागर घेऊन आई पाण्याच्या ओढ्यावर गेली. आसपास माणूस काणूस कोणी नव्हतं. झऱ्याशी गेली आणि बघते तर काय, माझे वडील अंगरखाच्या बाह्या सारून झऱ्यावर घागरीत पाणी भरत होते. माझी आई आश्चर्याने थक्क झाली. तिने विचारलं, हे काय, पाणी कुणासाठी नेताय? वडील शांतपणे म्हणाले, मामलेदारासाठी. त्यांच्या या उत्तराने आईला काय वाटलं, तिला मेल्याहून मेल्यासारखं झालं. रोज सकाळी उठून आपला नवरा कचेरीत कुठल्या कामासाठी जातो हे कळताच ती भडकून उठली. त्या मामलेदाराला तिने लाखोली वाहिली. कधी नव्हे ती माझ्या वडिलांना टाकून बोलली. मामलेदाराघरी पाणी वाहून पोट जाळण्यापेक्षा उपाशी मेलेलं बरं असंही बोलली आणि संतापाने फणफणत घरी आली.
तिच्या हिशोबी हा फार मोठा अपमान होता. बारनिशी कारकून म्हणून सरकारकडून पगार मिळवणाऱ्या आपल्या नवऱ्याला मामलेदारांनी घरकामाला जुंपावं आणि त्यांनी तरी निमूटपणे ते का करावं? दिवसभर ती रागाने चडफडत होती. काय करावं आणि काय नको असं तिला होऊन गेलं होतं. या अपमानाचा सूड कशा तऱ्हेने घ्यावा हे तिला कळेनसं झालं होतं. त्या मनस्तापाने तिची अर्धशिशी उठली. चूल न पेटवता, स्वयंपाक पाणी न करता ती जमिनीवर पडून राहिली. दुपारी माझे वडील घरी आले. काहीही न बोलता चूल पेटवली, तांदूळ उकडले, आपण खाल्ले, मुलांना खाऊ घातले आणि पुन्हा ते निघून गेले. कोट रुमाल चढवून कचेरीकडे गेले. आईशी न बोलता, तिची चौकशी न करता अगदी शांतपणे ते निघून गेले. संध्याकाळ होईपर्यंत आई तशीच पडून राहिली. वर्मी घाव लागलेल्या जखमी माणसाने राहावं ना, तशी पडून राहिली. मग थोड्या वेळाने उठली. माझ्या हाताला धरून म्हणाली, चल आपण बाहेर जाऊया. तिच्या चेहऱ्यावरून तिने काहीतरी करायचं ठरवलं असावं असं मला वाटलं. असंही वाटलं की ही आता त्या मामलेदाराला जाऊन बोलणार. भीत भीतच मी विचारलं, कुठं जायचं? जाऊ देवाला, शंकराला जाऊ. ओचे पदर खोचून आणि एका भांड्यात मूठभर तांदूळ घेऊन आई निघाली. तिचं बोट धरून मीही निघालो. देवळाच्या गाभाऱ्यात जाऊन आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर बसून राहिलो. आईचे डोळे सारखे कुणाला तरी शोधत होते. बराच वेळ झाला तेव्हा मी म्हणालो, आई जाऊया ना घरी? नाही, थांब थोडा वेळ. गावातील बायका येत होत्या, जात होत्या. काही वेळाने पट्टेवाल्यासहित मामलेदाराची बायको आली. झकपक पोशाख करून आली. बायकांची गर्दी बाजूला झाली. गाभाऱ्यात जाण्यासाठी मामलेदारीण तोऱ्याने आली. तिला बघताच माझी आई बसल्या जागेवरून उठली आणि त्वेषाने पुढे झाली. मामलेदारणीचा सोन्याच्या पाटल्या घातलेला हात तिने घट्ट धरला आणि दुसऱ्या हाताने तिच्या गालावर सणसणीत चपराक दिली. मामलेदारीण कळवळली. माझ्या आईचा हात किती लागत होता हे मला ठाऊक होतं. मग माझी आई गरजली, जा.
जा, तुझ्या नवऱ्याला सांग की तुम्ही ज्या कारकुनाला पाणी भरायला लावलत ना, त्याच्या बायकोने माझ्या थोबाडीत दिली. आणि ध्यानात घे, पुन्हा जर कधी माझा नवरा पाणी भरताना मला दिसला ना, तर तुझा जीव घेईन, फाडून खाईन मी तुला. गरिबालाही मान असतो, अब्रू असते. अधिकाऱ्याच्या तोऱ्यात जाऊ नकोस. या जगात रावाचा रंक आणि रंकाचा राव व्हायला उशीर लागत नाही. जा, जा घरी. आणि आश्चर्याने थक्क झालेली, वेदनेने गाल चोळणारी मामलेदारीण आणि भयभीत होऊन त्या प्रकाराकडे बघणाऱ्या इतर बायका यांना सोडून माझी आई माझा हात धरून देवळाबाहेर पडली. संतापाने ती अजूनही थरथरत होती. बराच वेळ काही न बोलता मी तिचं बोट धरून चाललो होतो. घराशेजारी येताच मला धीर आला आणि मी विचारलं, आई, आई, खरंच तू मामलेदारणीचा जीव घेशील? घेईन. मी तिला ठार मारेन. पण पण खून करणाऱ्या माणसाला फाशी देतात. मी फाशी जाईन. असा अपमान सोसून जगण्यापेक्षा मी मरेन. घरी येताच मी आईच्या गळ्याला मिठी मारली आणि म्हटलं, आई, आई, तू मरू नकोस ना, तू नको ना मरूस, मग आम्हाला आई कुठली? यावर माझ्या आईने मला जवळ घेतलं आणि डोळ्यातून पाणी काढून ती म्हणाली, नाही रे बाळा, नाही, मला मरून कसं चालेल? नाही, मला मरून नाही चालणार.